नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भाजप नेते प्रकाश म्हंता यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक अकरा येथील भारतीय जनता पार्टीचे नेते श्री प्रकाश म्हंता यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता राघवेंद्र मठ, राघवेंद्र नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपस्थित राहून प्रकाश म्हंता यांचा सपत्नीक सत्कार फेटा व पुष्पहार घालून केला व त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, प्रकाश म्हंता हे एक तळमळीचे आणि निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपल्या प्रभागात विविध विकास कामे करून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे आश्वासनही त्यांनी दिले. प्रकाश म्हंता यांनी आपल्या प्रभागात विविध सामाजिक व शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली आहे. यामध्ये कोविड काळात एक हजार ते बाराशे धान्य किट वाटप, चाळीस हजार लोकांचे कोविड लसीकरण, तीन हजार सातशे नवीन मतदार नोंदणी, स्मार्ट वार्ड व पीएम स्वनिधी अंतर्गत दहा हजार लाभार्थी, लाडकी बहीण योजना शिबिरात तीन हजार पाचशे महिलांचा सहभाग, तीनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया, दोन वर्षे दररोज तीन वेळा मध्यान्ह भोजन, तीनशे पन्नास रेशन व आधार कार्ड शिबिर, आरोग्य व रक्तदान शिबिरे असे उल्लेखनीय उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमास नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, संजय कोळी, श्रीनिवास कर्ली, भास्कर मरगर, विजय पाकायल, रोहन सोमा, भीमाशंकर लोहार, मल्लीनाथ हिरेमठ, आनंद बिरू, शिवानंद पुजारी, सतीश भरमशेट्टी, रुपेश भोसले, मल्लीनाथ हेबळे, अनिता कंदलगी, बच्चू भार्गव, अरविंद बदलापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. याशिवाय कार्यक्रमास महिला वर्गाची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.